कर्क राशीच्या नवऱ्याला त्यांच्या पत्नीपासून नक्की काय हवं असतं? श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो ते खूप भावनिक, समजूतदारपणा. कर्क राशीचे नवरे खूप भावनिक असतात. त्यांना कोणतीही गोष्ट त्यांच्या भावनेशी जोडून वाटते. म्हणून पत्नीने त्यांच्या भावना समजून घेणं आणि त्यावर आदर दाखवणं खूप महत्त्वाचं असतं. नंबर दोन, ममत्व आणि काळजी. कर्क नवऱ्याला अशी पत्नी हवी असते जी त्यांचं घर आणि त्यांचं मन दोन्ही सांभाळेल. त्याला आईसारखं ममत्व हवं असतं, प्रेम, काळजी आणि सततची साथ. नंबर तीन, घरगुती स्नेह आणि शांती. कर्क नवरे हे घरकुलाचे प्रेमी असतात. त्यांना घरात वादविवाद किंवा गोंधळ नको असतो. पत्नीने त्यांच्याशी शांतपणे शांततेने बोलणं आणि घरात सौहार्द टिकवणं अपेक्षित असतं. नंबर चार, निष्ठा आणि विश्वास. मित्रांनो, त्यांचा भावनिक स्वभाव त्यांना असुरक्षित बनवतो. त्यामुळे त्यांना एक विश्वासू आणि निष्ठावान पत्नी हवी असते. कुणाशीही तुलना न करता केवळ त्यांचं महत्त्व जाणणारी जोडीदार हवी असते. नंबर पाच, सुरक्षिततेची अनुभव. मित्रांनो, कर्क नवऱ्यांना जेव्हा त्यांच्या पत्नीकडून मी तुझ्यासोबत आहे असं ठामपणे जाणवतं तेव्हा ते अधिक आत्मविश्वासाने जीवन जगतात. त्यांना बिनधास्त प्रेम करणारं व्यक्तिमत्व हवं असतं. नंबर सहा, भूतकाळाचा आदरपूर्वक स्वीकार. मित्रांनो, कर्क व्यक्ती अनेकदा भूतकाळात अडकलेली असते. अशावेळी त्यांची पत्नी त्यांच्या जुन्या आठवणींना नाकारणारी नसावी, तर त्या समजून घेणारी असावी. नंबर सात, मित्रांनो, सततचं प्रेम व्यक्त करणं. म्हणजेच कर्क राशीचा नवरा प्रेम आहे हे शब्दांनी ऐकू इच्छितो. केवळ कृती नव्हे तर मृदू शब्द, एक हसणं, एक मिठी या छोट्या गोष्टी त्यांच्यासाठी फार महत्त्वाच्या असतात. नंबर आठ, स्वयंपाक व सौंदर्याची आवड. मित्रांनो, कर्क नवऱ्यांना घरगुती गोष्टींचं अप्रूप असतं. चवदार जेवण, स्वच्छ आणि आकर्षक घर, पत्नीचा सौंदर्यपूर्ण देखावा या गोष्टी त्यांना खूप जास्त भावतात. नंबर नऊ, सहवासाची गरज. ते एकटे राहायला किंवा फार वेळ दूर राहायला तयार नसतात. त्यांना पत्नीचा सततचा सहवास आणि जवळीक हवी असते. नंबर दहा, कौटुंबिक नात्यांना मान. म्हणजेच कर्क नवरे आईवडिलांशी, भावंडांशी जोडलेले असतात. त्यांना अशी पत्नी हवी असते जी या नात्यांचा आदर ठेवेल आणि सर्वांना आपले मानेल. मित्रांनो, यातून निष्कर्ष असा निघतो की कर्क राशीचा नवरा हा भावना आणि प्रेमाने भरलेला असतो. त्याला पत्नीने केवळ बाहेरून सुंदर न वाटता आतून प्रेमळ, समजूतदार, शांत आणि विश्वासू असणं अपेक्षित असतं. जर पत्नीने त्यांच्या या गरजा ओळखल्या तर हे नातं आयुष्यभरासाठी खूप मजबूत होऊ शकतं. मित्रांनो, जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.